लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, एक लाख बहिणींचा लाभ होणार बंद. लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची काटेकोर छाननी सुरू असल्यानं लाभार्थ्यांचं टेन्शन वाढलंय. सर्वच जिल्ह्यांमध्ये पडताळणीत हजारो अर्ज बाद होत आहेत. एकट्या सोलापूर जिल्ह्यात एक लाख बहिणींचा लाभ बंद झालाय. पाहूया एक रिपोर्ट. सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख नऊ हजार महिलांना पहिले तीन हप्ते मिळाले, पण विधानसभा निवडणुकीनंतर निकषांनुसार पडताळणी सुरू झाली आणि आतापर्यंत जिल्ह्यातील सुमारे एक लाख महिलांचा लाभ बंद झाला आहे. वार्षिक अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेले लाभार्थी वगळण्यात आलेत. तसेच जिल्ह्यात पंधरा हजार पाचशे सहासष्ट महिलांकडे चारचाकी वाहने असल्याची यादी प्राप्त झाली आहे. त्यांचाही अर्ज बाद झाला आहे. त्याशिवाय संजय गांधी निराधार योजनेसह अन्य दुसऱ्या शासकीय योजनेच्या लाभार्थी महिलांचा समावेश आहे. याशिवाय शेतकरी सन्मान निधीतील महिला लाभार्थींचा लाभ एक हजाराने कमी करण्यात आला आहे. योजनेचा अकरावा हप्ता मे अखेर वितरित होणार आहे. आता गावागावातील ज्या महिलांना लाभ मिळाला नाही त्यांना ऑनलाईन तक्रार करता येत नाही आणि कोणाकडे तक्रार करायची हे माहिती नाही. योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत सर्व कामकाज महिला व बालकल्याण विभागामार्फत मंत्रालयातूनच सुरू आहे. जिल्हास्तरावरील अधिकाऱ्यांना किती लाभार्थी कमी झाले, दरमहा किती लाभार्थींना लाभ मिळाला किंवा नाही याची माहितीच समजत नाही. सोलापूरचे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी प्रसाद मिरकले यांनीही या गोष्टीला दुजोरा दिलाय. त्यामुळे अनेक महिलांनी तक्रारी करूनही त्यावर निर्णय होत नसल्याचे चित्र आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी दोन लाख तीस हजार आहे. वय वर्षे पासष्ट पेक्षा जास्त असलेल्या महिला एक लाख दहा हजार आहे. कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी आणि स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला एक लाख साठ हजार आहे. एकूण अपात्र महिला पाच लाख असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे लाडकी बहीण योजनेची संख्या अजून घटण्याची शक्यता आहे.